जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आहोत चंद्रपाडा भाग येथे वॉर्ड नंबर एक येथे आहे. हे आता बघा, संडासचं आणि घाणीचं पाणी सगळं येतं आहे इकडे, तुम्ही पाहू शकता. पहा, हे आरोग्याच्या समस्या उद्भवणार इथे, तर त्वरित लक्ष द्या. ग्रामपंचायत चंद्रपाडा इथे त्वरित लक्ष द्या. इथे संडासचं आणि घाणीचं पाणी सगळं येतं आहे इथे, पाहू शकता. तर ग्रामपंचायत चंद्रपाडा हे ताबडतोब लक्ष देण्यात यावे. जय महाराष्ट्र.